आशुतोष डुंबरे सर यांच्या प्रेरणेने या ठिकाणी अंमलात आलेली आहे. अ, आता सगळ्यांना माहीत असेल, सगळ्यांना लहानपणापासून अ, पोलिसांची भीती दाखवली गेली असेल. पोलीस मामाला बोलू का, पोलीस काकाला बोलू का, पोलीस दादाला बोलू का? तर हे समाज हा म्हणजे दिवसेंदिवस हे भीती घालत आलेला आहे पोलिसांची. आणि ज्याप्रमाणे अ, पूर्वी जे काय थर्ड डिग्री पोलीस वापरत होते, ते आता डिजिटल इन्व्हेस्टिगेशन म्हणजे फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशन, सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशनपर्यंत पोलीस पोहोचलेली आहे. आता थर्ड डिग्रीचा वापर केला जात नाही. जे काही शास्त्रीय पद्धतीने जे काही आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे, आमच्याकडे जवळपास सध्या त्रेचाळीस प्रकारचे पोर्टल्स आहेत, ज्या माध्यमातून गुन्हेगाराचा मागोवा घेतला जातो आणि शास्त्रीय पद्धतीने त्याचा पाठपुरावा करून डिजिटल एव्हिडन्स कलेक्ट करून अ, त्याच्याविरुद्ध त्या गोष्टी चार्जशीटमध्ये यूज केल्या जातात आणि त्या कोर्टामध्ये न्याय निवाड्यासाठी त्या उपयोगी पडतात. आता ई
कंपनीमध्ये पण आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटल ह्याला पण, तुमच्या सर्व्हिसला पण. त्याच्यानंतर ही महिला कक्ष आहे आमचं. तुमच्यासारख्याच महिला पण आहेत आपल्याकडे असतात, त्यांना पण रेस्ट करण्यासाठी एक रूम रूम आहे. पलीकडचे आहे ते crime M O B crime रजिस्टरमध्ये जे आहेत, जेवढे काही गुन्हे दाखल होते दरवर्षभराचे, ते तिथे फिडिंग होतात. पूर्ण तपास झाल्यानंतर कोर्टाकडे जे जातात चार्जशीट वगैरे दोषारोप, तर त्यांच्याकडे रजिस्टर असतात, त्यांचे मेंटेन असतं त्या बाबतीमध्ये. दुसरं एम ओ बी आहे. एम ओ बीकडे जेवढे काही गुन्हेगार वगैरे असतात आपल्या हद्दीमध्ये, वर्षभरामध्ये, पाच वर्षामध्ये जेवढे गुन्हे केलेले, त्याचं रेकॉर्ड कोण ठेवायचं, तर त्या ब्रँचमध्ये ते रेकॉर्ड केलं जातं वगैरे सर. पाठीमागे त्या कॉर्नरला एक आपले तपास पथक आहे, डीबी डिटेक् डिटेक्शन ब्रँच पलीकडच्या कॉर्नरला आहे, बरोबर. एखाद्या आरोपीला अज्ञात आरोपीने गुन्हा केलेला असतो, नाव नसतं, काय नसतं, तर मग ते सस्पेक्टेड त्या एरियामध्ये कोण कोण फिरते, काय काय नाही आहे, कुठल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दिसतो का त्या टाईमला, रात्रीला बेरात्रीला फिरताना, तसे आणले जातात, त्याचं डिटेक्शन केलं जातं, त्यांना डिटेक्शन म्हणजे इंट्रोगेशन केलं जातं. आणि त्या तपासामध्ये, सर्वांगीण तपासामध्ये तर तो जर येऊन गेलेला असेल, आपल्या तपासात निष्पन्न झाला असेल, आपल्या कैचीत बसला, तो त्याला आरोपी आहे, त्याला मग आपण अटक वगैरे करतो.